नमस्कार, मी प्रिया, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. पारनेर तालुक्यात सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध ग्रुपवर अहिल्यानगर दक्षिणचे विद्यमान खासदार व आगामी लोकसभा निवडणुकीतील भाजपा पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यावर पारनेर तालुक्यातील कळसगावच्या एका इसमाने अर्वाच्य भाषेत शिवेगाळ करत गोळ्या मारण्याचे वक्तव्य केल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. या अर्वाच्य भाषेत करण्यात आलेल्या शिवेगाळीच्या निषेधार्थ पारनेर तालुक्यातील महायुतीच्या विविध पक्षांच्या वतीने आज आचारसंहितेच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करत निषेध मोर्चा काढण्यात येऊन तहसीलदार पारनेर व पोलीस निरीक्षक पारनेर यांना संबंधित दोषी इसमावर व त्यास संबंधित कृत्य करण्यास प्रेरित करणाऱ्या इतरही इसमांवर लवकरात लवकर बेकायदेशीररित्या योग्य ती कारवाई करण्यात यावी याबाबतचे निवेदन देण्यात आलंय.
कळस या गावातील काने नावाच्या उपसरपंचाला त्यांनी सोशल मीडियावरती सुजय विखे यांना 60% मतदान होईल व समोरच्या उमेदवाराला 40% मतदान होईल अशी प्रतिक्रिया व्यक्त केल्यानंतर नाना नावाच्या व्यक्तीने त्याला अतिशय गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करून त्याला धमकवण्याचा प्रयत्न केला. खरं तर हा आचारसंहितेचा काळ असताना अशा प्रकारच्या धमक्या हा मतदारावरती प्रभाव करण्याचं काम समोरच्या उमेदवाराच्या माध्यमातून होत आहे आणि सुजय विखेंना 60% मतं पडतील आणि निलेश लंकेला 40% मतं पडतील अशी भाषा तू का वापरली असं तू मीडियाला सांगितलं म्हणून त्याला अतिशय घाण भाषेमध्ये शिवीगाळ करून त्याला धमकवण्याचा प्रयत्न केला. अशाच प्रकारचं जर धमकवण्याचं काम जर चालू राहिलं तर निश्चितपणे मतदारावरती एक दबावतंत्र समोरचा उमेदवार म्हणजे निलेश लंके हे वापरत असल्याचं निदर्शनास येत आहे. अशा अनेक प्रकारच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून धमक्या व त्या प्रकारच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी होत आहे. माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तसंच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे की एक व्हिजिलन्स कमिटी त्यांनी त्या ठिकाणी नेमून मतदारांवरती जो दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याच प्रकारे धमकवण्याचा जो प्रयत्न करत आहे हा याची नोंद घेऊन समोरच्या उमेदवारावरती आचारसंहिता भंग केली म्हणून त्याच्यावरती उचित कारवाई लवकरात लवकर व्हावी आणि ज्यांनी कोणी हे अशा प्रकारचं धमकवण्याचं काम केलेलं आहे त्याच्यावरती पोलीस प्रशासनानं योग्य आणि लवकरात लवकर कारवाई करावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये निवडणूक शांततेने पार पडेल अशी आशा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
2 दिवसापूर्वी सोशल मीडियामध्ये जी क्लिप व्हायरल होत आहे या क्लिपच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसमोर एकच प्रश्न पडलेला आहे की आपल्या नगर जिल्ह्याचे विद्यमान खासदारांबाबत असं वक्तव्य केलं जातं.
पुढाऱ्यांबाबत असं वक्तव्य केलं जातंय, तर सर्वसामान्य जनतेचं काय होणार हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी पडलेला आहे. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी जे निवेदन दिलेलं आहे की आमची एकच मागणी आहे पारनेर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं की ह्या अशा पद्धतीचा जो काळ आपल्या पारनेर तालुक्यामध्ये सोकावतोय आहे आणि बऱ्याच दिवसापासून एक विधान चाललंय की आपल्या पारनेरचा कुठेतरी बिहार होतोय, हा बिहार होण्यापासून आपल्याला थांबवायचा आहे आणि ही जी घटना घडलेली आहे याचा आम्ही पारनेर तालुक्याच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.
पारनेर तालुक्यातील कळज गावामध्ये जो काही धमकीचा निंदनीय प्रकार घडला, मला वाटतं भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. कायद्याने आणि संविधानाने प्रत्येकाला ते स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि म्हणून निवडणुकीच्या काळात गावागावात चौका चौकात अशा चर्चा होत असतात आणि म्हणून एखाद्या मतदाराने किंवा पदाधिकाऱ्याने आपलं मत जर मांडलं तर त्याला कोणी रोखू शकत नाही, कारण त्याला त्याचा अधिकार संविधानाने कायद्याने दिलेला आहे. आणि कळस गावामध्ये त्या दिवशी जो काही प्रकार घडला हा अतिशय निंदनीय आणि खेदजनक प्रकार आहे, याचा मी जाहीर निषेध करतो.
अशा प्रकारची दहशत आणि दहशत माजवायचं काम या ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये होत आहे. अशा प्रवृत्तींना लवकरात लवकर आळा घातला पाहिजे. अशा प्रवृत्ती फोफावल्या तर भविष्य काळामध्ये या तालुक्याचा, या जिल्ह्याचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आमची सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, सर्वसामान्य जनतेच्या वतीने प्रशासनाला विनंती आहे, अशा कार्यकर्त्यांना, मुजोर कार्यकर्त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा आणि अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी आपण प्रयत्नशील राहावं ही निवडणूक आयोगाला समस्त ग्रामस्थांच्या वतीने आणि सामान्य कार्यकर्त्यांच्या वतीने, जनतेच्या वतीने विनंती करतो.
एका प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्याने अतिशय खालच्या पातळीत शिव्या देऊन आणि त्यांना गोळ्या घालण्याची धमकी देऊन या ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये एक खळबळ उडवून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. विशेष म्हणजे नगर दक्षिणमध्ये जे स्टँडिंग खासदार सुजयदादा आणि आताचे भारतीय जनता पार्टीचे हे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात जो उमेदवार आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी अशा प्रकारच्या गेल्या निवडणुकी लागल्यापासून ज्या धमक्या देण्याचं सत्र त्या ठिकाणी चालू आहे, या पूर्ण गोष्टी लक्षात घेऊन तहसील प्रशासन असो, पोलीस प्रशासन असो, यांनी वेळच याला निर्बंध घालून त्या जे कोणी कार्यकर्ते असतील त्यांना एक कडक प्रकारची शिक्षा या ठिकाणी केली पाहिजे आणि कायदा व सुव्यवस्था एक अबाधित ठेवलं पाहिजे. नगरच्या शहराभोवती होणारे उड्डाणपूल असो, या कामाचा या ठिकाणी आलेख चढता आहे आणि तोच आलेख चढता समोरच्या कार्यकर्त्यांना पचनासा दिसेना, त्यामुळेच असं धमकी देण्याचं सत्र त्यांनी गेल्या महिन्यापासून चालू केलं आहे. मी प्रशासनाला आमच्या सर्व युवा कार्यकर्त्यांच्या वतीने आणि सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने विनंती करतो की अशा प्रकारचे प्रकार परत घडणार नाही याची दक्षता घेऊन आपण संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी.
या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.